Bangladesh मधील Mymensingh हा एक जिल्हा आहे, त्यामध्ये एका हिंदू तरुणाची तेथील जमावाकडून हत्या करण्यात आली आणि हत्या झाल्यानंतर तोच मृतदेह झाडाला टांगला गेला आणि तो पेटवला गेला. असं एक दृश्य आपण बघतोय, एकदम बिभत्स असं हे दृश्य आहे. तर तेथील जो दीपू चंद्र दास नावाचा एक चोवीस वर्षाचा हिंदू तरुण आहे, तर त्याच्यावरती एक धर्माचा अपमान केला याबद्दल एक खोटा गुन्हा दाखल केला गेला आणि तिथला जो उन्मादलेला समाज आहे, उन्मादलेला जो वर्ग असतो प्रत्येक धर्मामध्ये, त्यांनी त्याला खूप मारलं, बेदम मारहाण केलं आणि त्याच्यावरचा कळस म्हणजे त्या तरुणाची मृतदेहाची अक्षरशः जाळपोळ केली झाडाला टांगून. म्हणजे हा एक किळसवाणा प्रकार आहे. तेथील सरकारनं याच्यावरती काय कारवाई केली हा विषय पण चिंतनीय आहे. तेथील अ, अल्पसंख्याक जो समुदाय आहे, मग तो हिंदू असेल, शीख असेल, ख्रिश्चन असेल, तर त्या समुदायाचं रक्षण करायची जबाबदारी ही तिथल्या सरकारची आहे. आणि भारत सरकारनं सुद्धा शेजारी राष्ट्रांना याबद्दल जाब विचारला पाहिजे की तिथल्या अल्पसंख्याकांच्या बद्दल तुम्ही काय ऍक्शन घेताय. जसं महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये आपण बघतोय, तिथे येथील जर एखाद्या अल्पसंख्याकाला काही झालं तर आपण त्याच्याबद्दल जाब विचारतो, तसाच जाब तिथं सुद्धा विचारणं सध्याच्या केंद्र सरकारला, ते केंद्र सरकारचं ते काम आहे आणि केंद्र सरकारनं ते विचारलं पाहिजे. हा एक आंतरराष्ट्रीय चिंतेचा विषय ठरू शकतो, कारण कुठलाही धर्म आपल्याला हिंसा शिकवत नाही. माणुसकी हाच धर्म असतो, पण तो धर्म प्रत्येक वर्गामध्ये, प्रत्येक धर्मामध्ये एक असा एक कट्टर वर्ग असतो की त्याला ते मान्य नसतं, मग त्याच्यातूनच दहशतवादासारखी कृत्य घडतात. आणि मोहम्मद युनुस सरकारनं या घटनेचा निषेध जरी केला असला तरी ते असं पण म्हणतात मोहम्मद युनुस की नवीन Bangladesh आत अशा हिंसाचाराला जागा नाही वगैरे वगैरे. तर शेख हसीना ज्या आहेत, माजी पंतप्रधान Bangladesh च्या, त्यांना ज्या भारत सरकारनं आसरा दिलेला आहे, तर त्याच्यावरती पण ही एक प्रतिक्रिया असू शकते Bangladesh च्या सध्याच्या घटनेचा. पण उन्माद हा वाईटच, त्यामुळे याच्यावरती कारवाई होणं हे खूप गरजेचं आहे.